नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 3 मार्च 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक 239 क्विंटल जात आहे 15. या ठिकाणी कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4471 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे जळकोट येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.